सव्वीस पक्ष एकत्रित आले आहेत, पण यातले फरक काय आहे? फरक असा आहे, आपली विकासाची गाडी आहे, विकासाच्या गाडीला मोदीजींचं इंजिन आहे, प्रत्येक पक्षाचा डबा त्याला लागलेला आहे आणि या डब्यामध्ये सामान्य माणसाला बसायची जागा आहे. दीन, दलित, गोर, गरीब, आदिवासी, शेतकरी, शेतमजूर, महिला, अल्पसंख्याक सगळ्यांना आमच्या गाडीत बसायची जागा आहे. तिकडे मात्र डबेच नाही आहे, फक्त इंजिन आहे. राहुल गांधी म्हणतो मी इंजिन आहे, sharad pawar म्हणतात मी इंजिन आहे, उद्धव ठाकरे म्हणतात मी इंजिन आहे, ममता बॅनर्जी म्हणते मी इंजिन आहे, लालू प्रसाद यादव म्हणतात मी इंजिन आहे, स्टॅलिन म्हणतो मी इंजिन आहे. तिकडे सगळे इंजिनच आहे. बंधू भगिनींनो, इंजिनमध्ये बसायला कोणाला जागा असते का? जनता बसू शकते का? इंजिनमध्ये फक्त ड्रायव्हर बसू शकतो, फार तर त्याचा परिवार बसू शकतो. त्यामुळे त्यांच्या इंजिनमध्ये त्यांना आणि त्यांच्या परिवाराला केवळ बसायची जागा आहे, बाकी तुमच्याकरता जागा नाही. आणि यांचे इंजिनही कशी आहे, एक इंजिन पूर्वेला ओढतंय तर दुसरा पश्चिमेला ओढते, एक उत्तरेला ओढते तर दुसरा दक्षिणेला ओढते. त्यामुळे यांचं इंजिन जागेवरून पुढेच जात नाही, ते हलतही नाही, ते डुलतही नाही, ते चालतही नाही, ठप्प पडलेला इंजिन आहे. त्यामुळे संजय काका मोदीजींच्या इंजिन सोबत डबा घेऊन सांगलीकरांना त्या डब्यामध्ये बसवून विकासाकडे घेऊन चालले आहेत. सांगलीकरांनो, तुमचा आशीर्वाद हा केवळ आणि केवळ काकांच्या पाठीशी या ठिकाणी आपल्याला ठेवायचा आहे.
देशामध्ये होत असलेल्या दोन हजार चोवीसच्या लोकसभा निवडणुकांची सगळेच पक्ष जय्यत तयारी करत आहेत. महाराष्ट्रामधला पहिल्या टप्प्यामध्ये होणारा मतदानाचा टप्पा पार पडला आहे आणि आता दुसऱ्या टप्प्यातल्या उमेदवारांसाठी जोरदार प्रचार सुरू आहे. सगळेच पक्ष आपला उमेदवार जिंकावा यासाठी शर्थीचे प्रयत्न करत आहेत. मात्र महाराष्ट्रामध्ये काही नेते असे आहेत ज्यांना असं वाटतंय की महाराष्ट्रामध्ये दोन हजार चोवीसच्या लोकसभा निवडणुकांमध्ये महाविकास आघाडी सर्वच्या सर्व अठ्ठेचाळीस जागा जिंकणार आहे. अर्थात हे नेते आहेत उद्धव बाळासाहेब ठाकरे आणि संजय राजाराम राऊत. sanjay raut यांचं म्हणणं आहे की सांगलीमधून उबाठा गटाचे उमेदवार चंद्रहार पाटील हे विक्रमी मतांनी जिंकून येणार आहेत. अहो, कसे जिंकून येणार? काँग्रेसच्या विशाल पाटील यांनी जोरदार बंडखोरी केल्यामुळे महाविकास आघाडीची मतं फुटणार आणि ह्याचा थेट फायदा भारतीय जनता पक्षाला होणार. भारतीय जनता पक्षातर्फे sangli या मतदारसंघातून संजय काका पाटील दुसऱ्यांदा उभे आहेत. दोन हजार एकोणीसच्या निवडणुकांमध्ये संजय काका पाटील जवळपास पावणे दोन लाखांचं मताधिक्य घेऊन निवडून आले होते आणि यावेळेस दोन हजार एकोणीसचा स्वतःचाच रेकॉर्ड ब्रेक करून संजय काका पाटील विक्रमी मताधिक्याने निवडून येणार आहेत असा विश्वास महाराष्ट्र राज्याचे उपमुख्यमंत्री गृहमंत्री DEVENDRA FADANVIS यांनी संजय काका पाटील यांची प्रचार सभा घेत असताना उपस्थित सर्व कार्यकर्त्यांना आणि मतदारांना आवाहन करताना दाखवला. मित्रांनो, बघूया संजय काका पाटील यांच्या प्रचारासाठी जी सभा घेतली गेली त्या सभेमध्ये DEVENDRA FADANVIS काय बोललेले आहेत.
भारत माता की, छत्रपती शिवाजी महाराज की, धर्मवीर छत्रपती संभाजी महाराज की जय. श्रीराम, जय जय श्रीराम. पाच तास बसल्यानंतर देखील sangli चा जोश तसाच आहे. आज संजय काकांच्या प्रचाराकरता या ठिकाणी मोठ्या संख्येने उपस्थित झालेल्या माझ्या सर्व बंधू भगिनींना संबोधित करण्याकरता उपस्थित असलेले महाराष्ट्राचे धडाडीचे उपमुख्यमंत्री, आणि ते कसं थेट बोलतात हे आत्ताच आपण बघितलं, असे आमचे अजितदादा पवार, पालकमंत्री सुरेश खाडेजी, आपले लोकप्रिय उमेदवार पैलवान संजय काका पाटील जी, हमारे पास भी पहलवान ही है, आमदार विनय कोरेजी, सुधीर गाडगीळजी, आमचे सदाभाऊ खोत, गोपीचंदजी पडळकर, पृथ्वीराज बाबा देशमुख, नीताताई केळकर, दिनकर अण्णा पाटील, शेखरजी इनामदार, रमेशजी शेंडगे, राजेंद्र अण्णा देशमुख, आपले अध्यक्ष निशिकांतदादा पाटील, सुहास भाऊ बाबर, नितीनजी शिंदे, समित कदम, इद्रिस नायकवाडी, वैभव पाटील, सत्यजित देशमुख, प्रकाश ढंग, संग्राम भाऊ देशमुख, पद्माकर जगदळे, महेंद्र चंद्राळे, मकरंद देशपांडे, तानाजी सावंत, रवींद्र अरळी, दीपक शिंदे, दौलत नाना शितोळे, जगन्नाथ ठोकळे, प्राजक्ताताई कोरे, संगीताताई खोत, त्याचप्रमाणे आमचे तमनगौडा पाटील, प्रकाश जमदाडे, दिग्विजय चव्हाण, रवींद्र सावंत, मोहन कुलकर्णी, सर्वच मंचावरील मान्यवर, कोणाचे नावं सुटले असतील तर क्षमा मागतो. आणि प्रचंड मोठ्या संख्येने उपस्थित असलेल्या माझ्या माता भगिनी बंधूंनो, तुमची संख्या आणि तुमचा उत्साह पाहिल्यानंतर आता माझ्या मनात कुठलीही शंका उरलेली नाही. संजय काकाची हॅट्रिक पक्की. आता हेच बघायचं आहे की तुम्ही किती मोठा रेकॉर्ड या ठिकाणी तयार करता.
बंधू भगिनींनो, अजित दादांनी सांगितली गोष्ट खरी आहे. ही निवडणूक ग्रामपंचायतची, जिल्हा परिषदची, महानगरपालिकेची नाही आहे, देशाचा नेता निवडण्याची निवडणूक आहे. पाच वर्ष पुढचे कोणाच्या हातात bharat देश द्यायचा त्याची ही निवडणूक आहे. आणि दोनच पर्याय आहेत. एकीकडे देशगौरव विकास पुरुष माननीय narendra modi आहेत. मोदीजींच्या नेतृत्वामध्ये एनडीए आणि महायुती आहे, भाजप आहे, राष्ट्रवादी आहे, SHIVSENA आहे, आमचा या ठिकाणी वेगवेगळे सगळे जे आपले घटक पक्ष आहेत, रिपाई असेल, आमच्या विनय कोरे साहेबांचा पक्ष असेल, आमच्या दौलत नानांचा पक्ष असेल, असे सगळे पक्ष, वे सदाभाऊंचा आमची रयत आघाडी असेल, सगळे पक्ष मिळून एक मोठी आघाडी आपण तयार केली आहे. आणि दुसरीकडे राहुल गांधींच्या नेतृत्वात सव्वीस पक्ष एकत्रित आले आहेत. पण यातले फरक काय आहे? फरक असा आहे, आपली विकासाची गाडी आहे, विकासाच्या गाडीला मोदीजींचं इंजिन आहे, प्रत्येक पक्षाचा डबा त्याला लागलेला आहे आणि या डब्यामध्ये सामान्य माणसाला बसायची जागा आहे. दीन, दलित, गोर, गरीब, आदिवासी, शेतकरी, शेतमजूर, महिला, अल्पसंख्याक सगळ्यांना आमच्या गाडीत बसायची जागा आहे. तिकडे मात्र डबेच नाही आहे, फक्त इंजिन आहे. राहुल गांधी म्हणतो मी इंजिन आहे, sharad pawar म्हणतात मी इंजिन आहे, उद्धव ठाकरे म्हणतात मी इंजिन आहे, ममता बॅनर्जी म्हणते मी इंजिन आहे, लालू प्रसाद यादव म्हणतात मी इंजिन आहे, स्टॅलिन म्हणतो मी इंजिन आहे. तिकडे सगळे इंजिनच आहे. बंधू भगिनींनो, इंजिनमध्ये बसायला कोणाला जागा असते का? जनता बसू शकते का? इंजिनमध्ये फक्त ड्रायव्हर बसू शकतो, फार तर त्याचा परिवार बसू शकतो. त्यामुळे त्यांच्या इंजिनमध्ये त्यांना आणि त्यांच्या परिवाराला केवळ बसायची जागा आहे, बाकी तुमच्याकरता जागा नाही. आणि यांचे इंजिनही कशी आहे, एक इंजिन पूर्वेला ओढतंय तर दुसरा पश्चिमेला ओढते, एक उत्तरेला ओढते तर दुसरा दक्षिणेला ओढते. त्यामुळे यांचं इंजिन जागेवरून पुढेच जात नाही, ते हलतही नाही, ते डुलतही नाही, ते चालतही नाही, ठप्प पडलेला इंजिन आहे. त्यामुळे संजय काका मोदीजींच्या इंजिन सोबत डबा घेऊन सांगलीकरांना त्या डब्यामध्ये बसवून विकासाकडे घेऊन चालले आहेत. सांगलीकरांनो, तुमचा आशीर्वाद हा केवळ आणि केवळ काकांच्या पाठीशी या ठिकाणी आपल्याला ठेवायचा आहे. खरं म्हणजे आपण सगळ्यांनी बघितलं, गेल्या दहा वर्षामध्ये ज्या प्रकारे भारताला मोदी साहेबांनी बदललं, एक गरीब कल्याणाचा अजेंडा भारतामध्ये चालला. देशामध्ये वीस कोटी लोक जे झोपडीत राहायचे त्यांना पक्क घर मिळालं. देशामध्ये पंचावन्न कोटी लोक ज्यांच्या घरात शौचालय नव्हतं त्यांच्या घरात शौचालय आलं. देशामधले पन्नास कोटी लोक ज्यांच्या घरी गॅस नव्हता, आया बहिणींना चुलीवर स्वयंपाक करावा लागायचा, त्यांच्या घरी गॅस आला. देशातले साठ कोटी लोक ज्यांच्या घरी आया बहिणींना हंडे घेऊन नदीवर जावं लागायचं, विहिरीवर जावं लागायचं, त्यांच्या घरी शुद्ध पाणी नळाच्या माध्यमातून आलं. देशातल्या पंचावन्न कोटी लोकांना मोदीजींनी आयुष्यमान भारतच्या अंतर्गत पाच लाखापर्यंतचा इलाज मुफ्त दिला. देशातल्या ऐंशी कोटी लोकांना दोन हजार वीस सालापासनं मोदीजींनी रेशन मोफत दिलं आणि पुढचे पाच वर्ष अजून रेशन मोफत द्यायचा निर्णय हा त्या ठिकाणी घेतला. समाजातल्या प्रत्येक वर्गाला विकासाकडे नेण्याचं काम मोदीजींनी केलं. आमच्या महिलांकरता ऐंशी लाख बचत गट तयार केले, आठ लाख कोटी रुपये त्याला दिले. आणि आता मोदीजींनी सांगितलं, आमच्या बचत गटांनी केलेल्या वस्तूंच्या विक्री करता रेल्वे स्टेशन असेल, बस स्टेशन असेल, सरकारी जागा असतील, सगळ्या जागा या महिला बचत गटांच्या वस्तूच्या विक्री करता उपलब्ध करून देण्यात येतील. महिलांना अधिकारिता देण्याचं काम मोदीजींनी केलं. आणि माता भगिनींनो, आता या ठिकाणी या मंचावर पुरुष मंडळी जास्त दिसतायत, पुरुषांचं जास्त काळ चालणार नाहीये. मोदीजींनी ठरवलंय दोन हजार सव्वीस नंतर देशाच्या लोकसभेमध्ये आणि विधानसभेमध्ये तेहतीस टक्के महिला येणार आहेत. त्यामुळे या मंचावर पन्नास टक्के तुम्हाला बसवावं लागेल, अर्ध्या खुर्च्या आम्हाला खाली कराव्या लागतील. कारण मोदीजींनी सांगितलं महिलांशिवाय देश चालू शकत नाही. जोपर्यंत महिलांना पायावर उभं करत नाही तोपर्यंत देश चालू शकत नाही, हे मोदीजींनी या ठिकाणी सांगितलं. मुद्रासारखी योजना आणली, दहा लाखापर्यंतचं लोन बिना तारण बिना गॅरेंटर. पूर्वी बँकेत गेलं तर बेरोजगारांना विचारायचे, तारण ठेवायला घर किंवा जमीन आहे का, सरकारी तुमचा कोणी अधिकारी नोकर हा नातेवाईक आहे का, त्याची गॅरंटी असेल तर लोन मिळेल. मोदीजींनी पंचावन्न कोटी लोकांना दहा लाखापर्यंतचं मुद्राचं लोन बिना तारण आणि बिना गॅरंटर दिलं. आणि यामध्ये तीस कोटीपेक्षा जास्त महिला आहेत ज्यांना आपल्या पायावर मोदीजींनी उभं केलंय. आणि आता तर मोदीजींनी सांगितलं पुढच्या काळामध्ये दहा लाखाचं लोन वीस लाख करण्यात येणार आहे आणि आमच्या तरुणाईला मोठ्या प्रमाणात त्या ठिकाणी काम मिळणार आहे. बंधू भगिनींनो, अनुसूचित जाती करता स्टँडअप सारखी योजना आणली. अनुसूचित जातीमध्ये उद्योजक तयार झाले पाहिजे म्हणून मोदीजींनी त्या ठिकाणी मोठ्या प्रमाणात बँकांना सांगितलं, प्रत्येक बँकेच्या प्रत्येक ब्रँचला अनुसूचित जातीच्या तरुणाला लोन द्यावं लागेल, नाहीतर बँकेचं लायसन्स रद्द होईल. आज अनेक आमचे अनुसूचित जातीचे आमचे तरुण हे उद्योजक त्या ठिकाणी झाले. आमच्या आदिवासी समाजाकरता चोवीस हजार कोटी रुपयाची योजना आणली. आमच्या बारा बलुतेदारांकरता तीस हजार कोटी रुपयाची योजना मोदीजींनी आणली. आणि पारंपरिक जो व्यवसाय आहे हा व्यवसाय वाढवता आला पाहिजे, त्या व्यवसायामध्ये आधुनिकता आणली पाहिजे, त्याच्यामध्ये आपल्याला कॅपिटल इन्व्हेस्टमेंट करता आली पाहिजे, म्हणून त्या ठिकाणी बारा बलुतेदारांचा विचार करणारे सगळ्यात पहिले प्रधानमंत्री कोणी असतील तर ते आपले नरेंद्र मोदीजी आहेत. आज समाजातल्या प्रत्येक घटकाला या ठिकाणी मोदीजींनी मदत केली. आमच्या शेतकऱ्यांकरता शेतकरी सन्मान निधी सुरू केला. आमच्या शेतकऱ्यांकरता नॅनो युरिया सारखी योजना सुरू केली. आमच्या शेतकऱ्यांकरता पीक विम्यासारखी योजना सुरू केली. आणि ऊसाच्या शेतकऱ्याला काय काय दिलं हे तर दादांनी आता आपल्याला सांगितलं. खरं म्हणजे ऊस कारखानदारी आज जिवंत राहिली ती केवळ आणि केवळ मोदीजींच्या धोरणांमुळे. जे लोक वर्षानुवर्ष म्हणायचे मोदींना ऊसातलं काय कळतं, ते आता तोंडात बोटं घालतात की मोदीजींनी असे निर्णय कसे घेतले की ज्यातनं आमच्या शेतकऱ्याला एफ आर पी मिळाली आणि कारखाने देखील त्या ठिकाणी जिवंत राहिले. बंधू भगिनींनो, मोदीजींनी अनेक निर्णय या ठिकाणी केले आणि पुढच्या काळामध्ये आता तर प्रधानमंत्री सूर्यघर नावाची योजना येते. एक कोटी लोकांचं रजिस्ट्रेशन झालंय. गरीब माणसाच्या घरावर, मध्यमवर्गीयांच्या घरावर केंद्र सरकारच्या माध्यमातून सोलर लावण्यात येणार आहे आणि तीनशे युनिट पर्यंतची वीज ही त्यांना मोफत मिळणार आहे. ही योजना आता या ठिकाणी माननीय मोदीजींनी आणलेली आहे. आज आपण पाहू शकतो पाटबंधारेच्या क्षेत्रात, इरिगेशनच्या क्षेत्रात मगाशी काकांनी सांगितलं किती मोठ्या प्रमाणात निधी आपल्या महाराष्ट्राला मिळाला. आता या ठिकाणी आपल्याला कल्पना आहे, विस्तारित म्हैसाळ असेल एकोणीसशे तीस कोटी रुपये, विस्तारित टेंभू असेल सात हजार कोटी रुपये. या ठिकाणी खऱ्या अर्थानं ज्या भागाला दुष्काळी भाग म्हणून सांगण्यात आलं होतं त्या भागामध्ये मोदीजींच्या नेतृत्वात पाणी पोचवण्याचं काम आम्ही केलं. आणि आमचं स्वप्न आहे sangli असेल, सातारा असेल, सोलापूर असेल, या भागामध्ये आम्ही इतके वेगवेगळे प्रकल्प हातामध्ये घेतो की या तिन्ही जिल्ह्यातला जो दुष्काळी भाग आहे हा दुष्काळ इतिहास ठरवून प्रत्येक शेतकऱ्याला पाणी मिळालं पाहिजे या दृष्टीनं या ठिकाणी काम चाललेलं आहे. हजारो कोटी रुपये हे दिलेले आहेत आणि यापुढे देखील आम्ही देणार आहोत. एवढंच नाही तर आपण पाहतो अलीकडच्या काळात दरवर्षी पूर येतो. sangli आणि कोल्हापूरला पुराचा फटका पडतो, शहरामध्ये पुराचा फटका पडतो. आम्ही निर्णय केला की हे जे पुराचं पाणी आहे हे जर डायव्हर्ट करता आलं तर दुष्काळी भागामध्ये पाणी आपल्याला देता येईल आणि म्हणून फ्लड डायव्हर्शनचा प्रोजेक्ट आपण तयार केला चार हजार कोटी रुपयाचा आणि आज त्या प्रोजेक्टला वर्ल्ड बँकेने तत्वता मान्यता देखील दिली आणि येत्या काळामध्ये तो प्रोजेक्ट केल्यानंतर एकीकडे sangli सारखं आमचं शहर, कोल्हापूर सारखं आमचं शहर हे त्या ठिकाणी पुरापासनं मुक्त होईल आणि दुसरीकडे पुराचं पाणी देखील जे वाहून जातं, जे कोणाच्याच कामात येत नाही, ते आमच्या दुष्काळी भागामध्ये त्या ठिकाणी तलाव भरून ठेवण्याकरता, धरणं भरून ठेवण्याकरता कामी येईल. अशा प्रकारचं काम हे खऱ्या अर्थानं आपल्या सरकारने केलं. खरं म्हणजे आज आपण पाहू शकतो मोदीजींच्या नेतृत्वात इतक्या मोठ्या प्रमाणात महामार्ग या ठिकाणी झाले. या सगळ्या महामार्गांमुळे कनेक्टिव्हिटी वाढली आणि आता एकीकडे महामार्गांचं काम, दुसरीकडे रेल्वेचं काम इतक्या मोठ्या प्रमाणात या ठिकाणी चाललेलं आहे. मोदीजींनी खऱ्या अर्थानं या देशामध्ये इन्फ्रास्ट्रक्चर काय असते आपल्याला दाखवून दिलं. दोन हजार तेरा साली भारताच्या अर्थव्यवस्थेला दिवाळखोर अर्थव्यवस्था घोषित केलं होतं. दोन हजार तेवीस साली जगातली पाचवी सगळ्यात मोठी अर्थव्यवस्था ही भारताची अर्थव्यवस्था झाली आणि मोठी अर्थव्यवस्था झाली याचा अर्थ काय आहे? अर्थव्यवस्था जेव्हा विस्तारित होते तेव्हा संधी निर्माण होते, अर्थव्यवस्था विस्तारित होते, रोजगाराची निर्मिती होते, अर्थव्यवस्था विस्तारित होते, नोकऱ्या निर्माण होतात, अर्थव्यवस्था विस्तारित होते, गरीब कल्याणाचा अजेंडा चालतो, अर्थव्यवस्था विस्तारित होते, रस्ते बनतात, रेल्वे बनते, पूल बनतो, इरिगेशनची कामं होतात, इन्फ्रास्ट्रक्चरची कामं होतात. युपीए सरकारच्या काळामध्ये इन्फ्रास्ट्रक्चरवर, रस्ते, वीज, पाणी याच्यावर वर्षाला एक लाख कोटी खर्च व्हायचे. मोदीजींच्या काळात तेरा लाख कोटी रुपये वर्षाला, म्हणजे तेरा पट पैसा मोदीजी खर्च करतायत. हा पैसा आला कुठून? झाडाला लागला का?
हा झाडाला नाही लागला. तुमच्या पैशावर यापूर्वीची सरकार डल्ला मारायची, मोदीजींनी तो भ्रष्टाचार बंद केला आणि जनतेचा पैसा हा जनतेपर्यंत पोहोचवण्याचं काम या ठिकाणी मोदीजींनी केलं. म्हणून आज खऱ्या अर्थानं हा सगळा विकास दिसतोय. बंधू भगिनींनो, आज एक सुरक्षित bharat तयार झालाय. पाकिस्तान असेल, चीन असेल, भारताकडे वाकडी नजर करून पाहू शकत नाही आणि कोणी वाकडी नजर केली तर त्याला घुसून मारणारा हा नवीन bharat आज मोदीजींच्या नेतृत्वात तयार झालाय. एक वैश्विक अशा प्रकारचा bharat मोदीजींनी तयार केलाय आणि म्हणून तुम्हाला हेच सांगण्याकरता आलो आहे, अरे गल्लीची निवडणूक नाही आहे, दिल्लीची निवडणूक आहे. गल्लीचे भाषण बंद करा आणि दिल्लीकडे एकदा बघा. अरे दिल्लीवरनं या ठिकाणी sangli जो विकास येतोय तो विकास आणण्याची ताकद ही केवळ मोदीजींमध्ये आहे आणि मोदीजींचा प्रतिनिधी म्हणून केवळ संजय काकामध्ये आहे, इतर कोणामध्ये ही ताकद नाही आहे. आणि तुम्ही बघा संजय काकाच्या पाठीशी कोण कोण आहे. अरे अख्खी sangli संजय काकाच्या पाठीशी या मंचावर बसलेली आहे. सगळे विकास करणारे नेते या ठिकाणी आहे. भाषणांनी विकास होत नाही, विकास करून दाखवावा लागतो आणि त्याच्याकरता मोदीजी लागतात. आणि म्हणून तुम्हाला एवढीच विनंती आहे बंधू भगिनींनो, या ठिकाणी निवडणुकीमध्ये आपण संजय काकांच्या कमळाचं बटन ज्यावेळी दाबू, वोट काकांनाही मिळेल आणि वोट मोदीजींनाही मिळेल. अन्य कोणाचं बटन दाबलं तर वोट राहुल गांधींना मिळेल. आता मला सांगा, तुम्हाला कोणाला मत द्यायचं आहे? कोणाला? कोणाला? कोण प्रधानमंत्री पाहिजे? कोण विकास करू शकतं? कोण गरिबी निर्मूलन करू शकतं? कोण भारताला पुढे नेऊ शकतं? मोदीजी नेऊ शकतात. तर मग इतर कोणाकडे लक्षही देण्याची आवश्यकता नाहीये. मी तुम्हाला विश्वासानं सांगतो, मोदीजींनी सांगितलंय, अरे पिछले दस साल ये तो ट्रेलर था, पिक्चर अभी बाकी है. मोदीजी म्हणाले, एखाद्या हॉटेलमध्ये गेल्यानंतर पहिल्यांदा स्टार्टर येतात, तुम्हाला तेच जेवण वाटायला आहे. मोदीजी म्हणाले, गेले दहा वर्ष मी जे केलं ते स्टार्टर होते, असली थाली आता तुम्हाला पुढच्या पाच वर्षामध्ये मी वाढणार आहे. आणि अशा वेळी मोदीजी ज्यावेळेस थाली वाढणार आहेत, ती थाली sangलीलाही मिळाली पाहिजे, ती तुमच्या हिस्सालाही आली पाहिजे. म्हणून तिसऱ्यांदा आमच्या संजय काकांना प्रचंड मताने निवडून पाठवा, कमळाचं बटन दाबा, एवढीच विनंती करतो आणि माझं बोलणं संपवतो. जय हिंद, जय maharashtra.
मित्रांनो, भाजपने नारा दिलेला आहे अबकी बार चारसो पार. DEVENDRA FADANVIS यांना देखील असंच वाटत आहे की महाराष्ट्रातल्या जास्तीत जास्त जागा भारतीय जनता पक्ष, SHIVSENA, राष्ट्रवादी काँग्रेस यांच्या महायुतीलाच मिळणार आहेत. DEVENDRA FADANVIS यांच्या चेहऱ्यावरचा आत्मविश्वास दिवसेंदिवस वाढत चाललेला आहे आणि त्यावरूनच अंदाजा लावला जाऊ शकतो की महाराष्ट्रामध्ये महायुतीला घवघवीत यश मिळणार आहे. मित्रांनो, या बाबतीमध्ये तुम्हाला काय वाटतं हे आम्हाला कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. अजून जर तुम्ही आमचं MAHA PRAPANCH हे यूट्यूब चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर अवश्य सबस्क्राईब करा. राजकीय घडामोडी, राजकीय अपडेट्स आणि राजकीय बातम्या रंगतदार पद्धतीने जाणून घेण्यासाठी बघत रहा MAHA PRAPANCH. पुन्हा भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. जय हिंद, जय महाराष्ट्र, वंदे मातरम, जय श्रीराम.